नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अक्षय भोर, इकोमॅक्स ॲग्रो प्रतिनिधी. आज आपण आलो आहे करंजी येथे आकाश भाऊ भिंगारे यांच्या अद्रकच्या प्लॉटवर. नमस्कार आकाश. नमस्कार. तर बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन असे येत आहे आपल्याला का अद्रक पिकामध्ये प्लॉट पिवळा पडायचे जास्त समस्या लक्षणं दिसू राहिले. तर त्याच्यासाठी उपाय असा आहे का ड्रिपनी फेरस तुम्ही अर्धा किलो फेरस ड्रिपनी सोडायचं आहे प्रति एकरी. तसंच जर तुम्हाला नवीन शूट वगैरे निघत नसन, तुमची स्टंपची काडी बनत नसन, तर प्रति एकरी अर्धा किलो जॅग्वार आणि त्याच्यानंतर 8 दिवसांनी ड्रिप मास्टर प्रति एकरी 5 लिटरचं तुम्ही ड्रिपनी सोडू शकता. त्याच्याने तुमचे नवीन शूट जास्त प्रमाणात निघतील, तसेच प्लॉट काळोखीवर येईल आणि स्टंपची काडी पण तुमची चांगली तयार होईल. तर अशाच प्रकारच्या जर काही अद्रक पिकातील शेतकऱ्यांना समस्या असेल तर त्यांनी स्क्रीनवर जो नंबर दिला आहे त्याच्यावर कॉल करून अथवा व्हॉट्सअपला फोटो टाकून पण तुम्ही तुमची समस्या सांगू शकता. धन्यवाद. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अक्षय भोर, इकोमॅक्स ॲग्रो कंपनी प्रतिनिधी. आपण 8 ते 10 दिवसापूर्वी या प्लॉटवर आलो होतो. ह्या प्लॉटवर आपण व्हिडिओ बनवला होता का या प्लॉटला बराचसा पिवळेपणा होता. तर आपण या प्लॉटला प्रति एकर फेरस 500 ग्रॅम आणि जॅग्वार प्रति एकर अर्धा किलोचं सजेशन केलं होतं. तर भाऊ, तुम्ही 8 दिवस झाले जॅग्वार सोडून, तर तुम्हाला काय काय फरक दिसतोय या प्लॉटमध्ये तुम्ही सांगा.
8 दिवसापूर्वी आपण ज्यावेळेस इकडे आले होतो प्लॉटवर त्यावेळेस पिवळापणा भरपूर प्रमाणामध्ये होता, पण फेरस अर्धा किलो आणि अर्धा किलो जॅग्वार सोडल्यानंतर स्टंप, आपण स्टंप बघू शकता, स्टंप पूर्ण ग्रीन झालेले आहे आणि जी कॉमनची संख्या आहे ती पण वाढतीये सध्या. अशा प्रकारे प्लॉट पूर्ण काळोखी आलेला आहे प्लॉट.
आणि प्लॉट चांगला काळोखीवर आलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता 8 दिवसापूर्वीचा आणि आत्ताच्या प्लॉटमध्ये भरपूर बदल झालेला आहे. नवीन फुटवे वगैरे एकदम स्पष्ट दिसू शकताय. प्लॉट पूर्ण काळोखीवर आलेला आहे आणि स्टंप एकदम जाड झालेला आहे. तर तुम्ही बाकीच्या शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिता?
मी सजेस्ट करेल की सर्वांना की जॅग्वार दर 8 दिवसानंतर किंवा 12 ते 15 दिवसानंतर आपण अद्रकासाठी ड्रीपद्वारे सोडावे. पात्यामध्ये 500 ग्रॅम फेरस अशा प्रमाणे आपण दर 15 दिवसाला ड्रीपद्वारे सोडावे, विनंती.
तर शेतकरी बांधवांनो, तुमचा कोणाचा जर प्लॉट पिवळा पडला असन, स्टंप जाड होत नसन, नवीन फुटवे निघत नसन, तर तुम्ही पण हा प्रयोग करू शकता.
तर शेतकरी बांधवांनो, आता आपण ह्या प्लॉटला आलेल्या रिझल्ट नंतर ह्या प्लॉटला आपण ड्रीप मास्टर इकोमॅक्स ॲग्रोचं जे ड्रीप मास्टर आहे प्रति एकरी 5 लिटर हे आपण या प्लॉटला सोडणार आहे आणि त्यानंतर आपण परत 8 ते 10 दिवसांनी या प्लॉटवर ड्रीप मास्टरचा काय रिझल्ट आला याचा व्हिडिओ लवकरच तुम्हाला पाहायला भेटेल. धन्यवाद.